जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्र सिरीजमध्ये महाराष्ट्रातील डोंगररांगा आणि त्यांच्या दरम्यान असणाऱ्या नद्या ह्या अत्यंत सोप्या पद्धतीने आणि ट्रिक्सच्या पद्धतीने कशा लक्षात ठेवायच्या हे या ठिकाणी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील डोंगररांगांना. तर बघा, हा जो आहे हा असा साधारणतः त्रिकोणाकृती असा आकार आहे महाराष्ट्राचा. कसा आहे साधारणतः त्रिकोणाकृती. तर या महाराष्ट्रामध्ये उत्तर दक्षिण दिशेने असा हा सह्याद्री पसरलेला आहे, असा सह्याद्री हा पसरलेला आहे. हा जो सह्याद्री आहे हा नंदुरबार, सर्वात उत्तरेला कोणता जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये? नंदुरबार. तर या नंदुरबार जिल्ह्यापासून खाली भारतामध्ये कन्याकुमारीपर्यंत हा जो सह्याद्री पर्वत आहे हा पसरलेला आहे. आले लक्षात? तर या सह्याद्री पर्वताची जी एकूण लांबी आहे ती किती आहे? ती आहे सोळाशे किमी. एकूण लांबी आहे सोळाशे किमी. ही माहिती सुद्धा फार महत्त्वाची आहे, ही सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आपण डोंगररांगा ह्या बघणार आहोत. तर एकूण लांबी आहे सोळाशे किमी आणि सरासरी उंची जर म्हणलं तर ती किती आहे? तर ती आहे नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटर. नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटर एवढी साधारणतः त्याची उंची आहे. आले लक्षात? तर एकूण लांबी आहे सोळाशे किमी, परंतु महाराष्ट्रामध्ये त्याची लांबी किती आहे? तर ती आहे चारशे चाळीस किमी. किती आहे? हा प्रश्न बऱ्याचदा विचारला विचारण्यात गेला आहे की महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वताची लांबी किती आहे? तर ती किती आहे? चारशे चाळीस किमी. आणि त्यालाच आपण पश्चिम घाट या नावाने ओळखतो. महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वताला काय म्हणतात? पश्चिम घाट या नावाने सुद्धा ओळखतात. आलं लक्षात? तर हा जो सह्याद्री पर्वत आहे याची उंची उत्तरेकडे जास्त आहे आणि दक्षिणेकडे जाताना त्याची उंची जी आहे ती कमी कमी होत जाते. जास्त कुठे आहे? उत्तरेकडे या ठिकाणी जास्त, आणि दक्षिणेकडे जाताना त्याची उंची कशी होत जाते? तर कमी कमी होत जाते. आलं लक्षात? तर ही माहिती तुमच्या लक्षात आली असेल. त्यानंतर आता यामधून सह्याद्रीमधून निघणाऱ्या ज्या डोंगररांगा आहेत त्या कशा क्रमाने लक्षात ठेवायच्या हे आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या गोष्टीवरूनच आपण या सर्व रांगा क्रमाने लक्षात ठेवू शकतो. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, महादेवाच्या दर्शनाला जायचं आहे.
महादेवाच्या दर्शनाला जाताना तुम्ही काय घेता अगोदर? हळदी कुंकू घेता की नाही घरून? तर तुम्ही अशाच हळदी कुंकाच्या एकूण सात पुड्या बांधल्या आहेत. किती पुड्या बांधल्या हळदी कुंकाच्या? सात पुड्या बांधल्या आहेत. त्यानंतर काय केलं, माळा घेतो का नाही फुलमाळा वाढण्यासाठी, तर मग अशा एकूण सात माळा घेतल्या तुम्ही, सात पुड्या घेतल्या आणि तुम्ही एक सिक्वेन्स करायचं ठरवलं, त्यामुळे सात माळा घेतल्यामुळे सात सात पुड्या घेतल्यामुळे अशाच सात माळा सुद्धा तुम्ही वाहण्यासाठी घेतल्या. आलं लक्षात? त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की महादेवाला प्रसन्न करण्यासाठी काहीतरी भेटवस्तू आपण त्यांना द्यायला पाहिजे, म्हणून सत्यवादी राजा हरिश्चंद्र यांची मूर्ती तुम्ही देवाला भेट करण्यासाठी घ्यायची ठरवली. कुणाची मूर्ती? सत्यवादी राजा हरिश्चंद्र. आणि त्यानंतर तुम्ही महादेवाच्या दर्शनासाठी गेले, म्हणजे शंभू महादेव यांच्या दर्शनासाठी तुम्ही गेले. आलं लक्षात? तर बघा, या एका गोष्टीवरून महाराष्ट्रातील सर्व डोंगररांगा आपण लक्षात ठेवू शकतो. सगळ्यात अगोदर काय केलं, सात पुड्या घेतल्या, म्हणजेच सात पुडा, सात पुडा. त्यानंतर काय घेतलं, सात माळा घेतल्या, म्हणजेच सात माळ अजिंठा डोंगर रांग येते, सात माळ अजिंठा. त्यानंतर काय केलं, सत्यवादी राजा हरिश्चंद्र यांची मूर्ती घेतली, म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग आहे त्याखाली, हरिश्चंद्र बालाघाट. आणि त्यानंतर मग तुम्ही शंभू महादेवाच्या दर्शनाला गेले, म्हणजेच शंभू महादेव डोंगर रांग आहे सर्वात दक्षिणेला, शंभू महादेव. तर या गोष्टीवरून महाराष्ट्रातील सर्व डोंगररांगा या तुमच्या लक्षात आल्या असतील. तर याविषयी डिटेलमध्ये माहिती आपण करून घेऊया. तर बघा, सातपुडा डोंगररांग ही जी आहे ही महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे मध्य प्रदेश राज्य. तर या मध्य प्रदेश राज्याला महाराष्ट्रातील एकूण आठ जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. सर्वात जास्त सीमा आहे मध्य प्रदेशला, तर एकूण आठ जिल्ह्याच्या सीमा या मध्य प्रदेश राज्याला लागून आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे मध्य प्रदेश राज्य. त्यानंतर वायव्येला आहे गुजरात राज्य. तर या मध्य प्रदेश पासून गुजरात राज्यापर्यंत हा जो सातपुडा पर्वत आहे हा पसरलेला आहे. आलं लक्षात? तर या सातपुडा पर्वतरांगेचा फार थोडा भाग हा महाराष्ट्रामध्ये आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच या ठिकाणी आहे अमरावती जिल्हा. तर या जिल्ह्यादरम्यान हा सातपुडा पर्वत पसरलेला आहे. तर नंदुरबार जिल्ह्यामध्येच तोरणामाळ ही डोंगररांग आहे. तोरणामाळ डोंगररांगेमध्ये अस्तंभा नावाचे शिखर आहे, सर्वोच्च अस्तंभा, आणि त्याची उंची आहे तेराशे पंचवीस मीटर. किती आहे? तेराशे पंचवीस मीटर.
तर या अगोदरच आपण जी थंड हवेची ठिकाणे असतील, पर्वत शिखरे असतील, ही अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे, तर ती तुम्ही या ठिकाणी बघून घ्या, तुम्हाला त्याचा फार फायदा होईल. तर हे कसं लक्षात ठेवलं होतं आपण की नंदूनं बार उघडला आहे आणि त्या बारला एकूण किती स्तंभ आहेत तर तेराशे पंचवीस स्तंभ आहेत. यावरून स्तंभावरून अस्तंभा आणि तेराशे पंचवीस स्तंभ आहेत, यावरून तेराशे पंचवीस मीटर एवढी या पर्वत शिखराची उंची आहे असं आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं होतं. त्यानंतर या ठिकाणी अमरावती जिल्हा आहे आणि या अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगड डोंगर रांगा आहेत. कोणत्या आहेत? गाविलगड. तर या गाविलगड डोंगर रांगेमध्येच चिखलदरा आणि बैराट नावाची शिखरे आहेत. चिखलदरा आणि बैराट. तर चिखलदरा या पर्वत शिखराची उंची आहे अकराशे पंधरा मीटर आणि बैराट नावाचे शिखर आहे या गाविलगड डोंगर रांगेमधील सर्वात उंच शिखर आहे, त्याची उंची आहे अकराशे सत्याहत्तर मीटर, अकराशे सत्याहत्तर मीटर. आलं लक्षात? तर बैराट शिखर असेल, चिखलदरा शिखर असेल, अस्तंभा शिखर असेल, हे सर्व सातपुडा पर्वतरांगेचाच भाग आहे. आलं लक्षात? त्यानंतर बघा सातमाळ अजिंठा डोंगररांग. तर नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर जे ठिकाण आहे, त्र्यंबकेश्वर या ठिकाणापासून ही सातमाळ अजिंठा डोंगररांग सुरुवात होते. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे गोदावरी नदी आणि या गोदावरी नदीचाच उगम हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. तर या त्र्यंबकेश्वर ठिकाणापासूनच सातमाळ अजिंठा डोंगररांग सुरुवात होते. नाशिक या ठिकाणी या डोंगररांगेला सातमाळ डोंगररांग या नावाने ओळखतात. तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यापासून तिला अजिंठा डोंगररांग या नावाने ओळखतात. आलं लक्षात? तर अजिंठा डोंगररांगेमध्ये जगप्रसिद्ध अशा वेरूळ अजिंठेच्या लेण्या आहेत. तुम्हाला माहित असेल वेरूळ अजिंठा लेण्या कोणत्या ठिकाणी आहेत? छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहेत वेरूळ अजिंठा. आणि या ज्या लेण्या आहेत या वाघूर नदीच्या वळणाच्या ठिकाणी आहेत. वाघूर नदी आहे आणि तिच्या वळणाच्या किनाऱ्यावरच खडकामध्ये या लेण्या कोरलेल्या आहेत. आलं लक्षात? आणि याच ठिकाणी दौलताबाद म्हणजे देवगिरीचा किल्ला जो ज्याला दौलताबाद असे नाव देण्यात आले, तो दौलताबादचा प्रसिद्ध किल्ला सुद्धा या सातमाळ अजिंठा डोंगर रांगेमध्येच आहे. आले लक्षात? त्यानंतर बघा, त्यानंतर आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. तर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग हिला अहमदनगर या जिल्ह्यामध्ये हरिश्चंद्र या डोंगररांग या नावाने ओळखतात. तर हरिश्चंद्र हे पर्वत शिखरच आहे.
अहमदनगर या ठिकाणी, आणि त्याच नावावरून याला हरिश्चंद्र डोंगररांग म्हणून ओळखतात. आणि बीड जिल्ह्यामध्ये याला बालाघाट डोंगररांग या नावाने ओळखले जाते. बीड जिल्ह्यामध्ये बालाघाट डोंगररांग असे म्हणतात आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये हरिश्चंद्र डोंगररांग या नावाने ओळखतात. तर ही जी डोंगररांग आहे ही अशी वायव्य दिशेला जाऊन तेलंगणा आणि आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सुद्धा पसरते खाली, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. आलं लक्षात? त्यानंतर आहे सर्वात दक्षिणेला शंभू महादेव डोंगररांग. तर ही जी डोंगररांग आहे ही सातारा जिल्ह्यातील जे महाबळेश्वर हे ठिकाण आहे, महाबळेश्वर साताऱ्यातील थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर, या ठिकाणाहून या डोंगररांगेची सुरुवात होते. आणि अशीच सातारा, सांगली या जिल्ह्यामधून खाली जाऊन कर्नाटक राज्य आहे, महाराष्ट्राच्या दक्षिणेला कर्नाटक राज्य, या कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा ही डोंगररांग खाली जाते. तर याच ठिकाणी महाबळेश्वर, सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे. तसेच पाचगणी हे ठिकाण सुद्धा आहे, त्यालाच टेबल लँड या नावाने सुद्धा आपण ओळखतो. तर ही सर्व ठिकाणे शंभू महादेव या डोंगर रांगेवरती आहेत. आलं लक्षात? त्यानंतर आता या दरम्यान असलेल्या नद्या ह्या आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वात उत्तरेला आहे नर्मदा नदी, या ठिकाणी आहे नर्मदा नदी आणि त्या खाली सातपुडा पर्वताच्या खाली आहे तापी नदी. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर तापी नदीवरती आहे का नर्मदा नदीवरती आहे यामध्ये थोडं कन्फ्युजन होतं. तर जिला ताप आली आहे तिला आपण काय ठेवतो, घरामध्ये ठेवतो ना, तसंच या तापी नदीला सुद्धा ताप आली आहे, त्यामुळे तिला आपण घरात ठेवायचं आहे, म्हणजे या डोंगररांगेच्या आतमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे सातपुडा डोंगररांगेच्या खाली आहे तापी नदी आणि वरती आहे नर्मदा नदी. आलं लक्षात? तर नर्मदा नदीची लांबी आहे चोपन्न किमी. किती आहे? चोपन्न किमी. आणि तापी नदीची लांबी आहे दोनशे आठ किमी. किती आहे? दोनशे आठ किमी. तर हे कसं लक्षात ठेवणार? नर्मदा नदीची जी महाराष्ट्रातील लांबी आहे ती आहे चोपन्न किमी, तिची एकूण लांबी आहे तेराशे बारा किमी, परंतु महाराष्ट्रामध्ये तिचा थोडाच भाग आहे, फक्त चोपन्न किमी एवढी लांबी तिची महाराष्ट्रामध्ये आहे. आलं लक्षात? त्यानंतर तापी नदी हिची लांबी आहे महाराष्ट्रामध्ये दोनशे आठ किमी. हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर ताप येतो ना कुणाला कुणाला दोनशे चार, दोनशे तीन असा ताप येतो, तसा या तापी नदीला दोनशे आठ किमी, दोनशे तसंच या तापी नदीला दोनशे आठ किमी एवढा ताप आलेला आहे. किती आला आहे? दोनशे आठ. आलं लक्षात? त्यावरून आपण तापी नदीची लांबी लक्षात ठेवू शकतो दोनशे आठ किमी. त्यानंतर मध्यभागी आहे आपली गोदावरी नदी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे गोदावरी नदी. तिलाच दक्षिण भारताची गंगा तसेच संतांची भूमी म्हणून सुद्धा ओळखले जाते.
तर या गोदावरी नदीची लांबी आहे सहाशे अडुसष्ट किमी. किती आहे? सहाशे अडुसष्ट किमी. हे कसं लक्षात ठेवणार बघा. तर गोदावरीचा जो ग आहे ना, ग हा बघा, हा याचा अर्धा भाग घेतल्यानंतर कसं दिसतं, उलटे सहा दिसतात का नाही? मग असे उलटे सहा दोनदा घ्यायचे आणि तेच दोन त्या सहा मध्ये मिळवले ते किती होतात? आठ. म्हणजेच सहा सहा दोनदा आणि ते दोन त्याच्यामध्ये प्लस केल्यानंतर आठ, म्हणजे सहा सहा आठ म्हणजे सहाशे अडुसष्ट किमी एवढी लांबी ही गोदावरी नदीची आहे. आलं लक्षात? तर सातमाळ अजिंठा ही जी डोंगररांग आहे ही तापी नदी आणि गोदावरी नदी या नदीच्या दरम्यान आहे, म्हणजेच या दोन नद्यांना विभाजित करते सातमाळ अजिंठा ही डोंगररांग. आलं लक्षात? त्यानंतर या ठिकाणी आहे भीमा नदी आणि सर्वात दक्षिणेला आहे या ठिकाणी कृष्णा नदी. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा. तर कृष्ण भगवान, कृष्ण भगवान नावावरून आठवते का नाही, कृष्ण भगवान. तर देव काय असतो की माणसाच्या दुःखामध्ये सतत सतत हा देव पाठीराखा असतो, म्हणजे माणसाच्या सर्व दुःखामध्ये त्याच्या पाठीशी असतो, त्याच्या समोर असतो. म्हणून हे कृष्ण भगवान आहेत आणि भीम त्याचे शिष्य. तर कृष्ण काय म्हणतात भीमाला की तू आतमध्ये राहा, बाहेरून दक्षिणेकडून जी काही संकटे आली तिला मी अगोदर झेलणार आहे आणि तू सुरक्षित मध्ये आतमध्ये राहा. त्यामुळे सर्वात दक्षिणेला कोणती आहे तर कृष्णा नदी आहे आणि त्याच्यावरती आहे भीमा नदी. म्हणजे शंभू महादेव डोंगररांग आहे दक्षिणेला, तर शंभू महादेव डोंगररांग ही भीमा आणि सर्वात दक्षिणेला असलेली कृष्णा नदी या दोन नद्यांना विभाजित करते. तर भीमा नदीची लांबी किती आहे महाराष्ट्रामध्ये? चारशे एकावन्न किमी आहे, चारशे एकावन्न किमी. ही कशी लक्षात ठेवणार बघा. तर भीम, पाच पांडवामधला भीम हा कसा होता? खूप बलाढ्य होता, बलवान होता. तो चार पाच जणांना एका झटक्यामध्येच मारत होता. कसा? चार पाच जणांना एकाच झटक्यात मारत होता. कोण? भीम. त्यावरून चार पाच आणि एकाच झटक्यात मारत होता, यावरून एक म्हणजे चार पाच एक म्हणजे चारशे एकावन्न किमी एवढी लांबी आहे भीमा नदीची. आलं लक्षात? त्यानंतर आहे कृष्णा नदी. तर कृष्णा नदीची लांबी आहे दोनशे आठ किमी, दोनशे आठ किमी. तर कृष्णा नदीची लांबी आहे दोनशे ब्याऐंशी किमी, दोनशे ब्याऐंशी किमी. हे कसं लक्षात ठेवणार बघा. तर हा मधातला आठ आहे ना, याला कृष्ण बनवा आणि या कृष्णाच्या डोक्यावर असा मोरपंख लावा, असते ना कृष्णाच्या डोक्यावरती मोरपंख, आणि त्याच्या बाजूला अशा दोन दोन गोपिका हा त्याला वारा घालत आहे. काय मधातला हा कृष्ण आणि त्याच्या बाजूला दोन दोन गोपिका त्याला वारा घालत आहे. आलं लक्षात? त्यावरून दोनशे ब्याऐंशी एवढी लांबी आहे कृष्णा नदीची. तर महाराष्ट्रातील सर्व डोंगररांगा आणि त्यांच्या दरम्यानच्या ज्या नद्या आहेत त्या अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने आपण या ठिकाणी बघितल्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.